आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. चंद्रकांत, पुण्यात बाजार समित्या बंद दिसत आहेत.
हो, बाजार समित्या बंद आहेत, पण जी रस्त्यावरची दुकानं आहेत ना ती अजूनही किरकोळ, म्हणजे ज्याला आपण किराणा दुकान म्हणू किंवा सकाळचे नाश्त्याचे हॉटेल, हे सुरू आहेत. आता आपण गांजे चौकात आहोत आणि हे आपल्याला माहिती आहे गांजे चौक परिसरात बऱ्यापैकी एमपीसी उदाहरणं, हे पेपरचं स्टॉल सुरू आहे, हे भाजीचा छोटा ठेला सुरू आहे, पण ही सगळी दुकानं बंद करण्यासाठी आता इथं राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते जमा झालेले आणि ते दुकानदारांना आव्हान करतायत, दुकानं बंद करा बाबांनो. अर्थात ते जबरदस्ती करतायत की आव्हान करतायत हे आपण प्रत्यक्षच बघूया. हे
बरं, करा तीन वाजेपर्यंत फक्त आहे. शेतकऱ्यांना पाठिंबा आहे ना तुमचा? या या.
आणि तुम्ही आव्हान करता की जबरदस्ती करताय?
नाही नाही, जबरदस्ती नाही. शेतकऱ्यांना तुमचा पाठिंबा असेल तर आमचं म्हणणं आहे.
शेतकऱ्यांना आमचा
पाठिंबा आहे, मग दुकान चालू ठेवलं सकाळी बेसिक गोष्टी
आता आमची अत्यावश्यक सेवा आहे दूध विक्री आहे आमची, त्यामुळे आम्ही आता दहावीपर्यंत चालू केल्यानंतर आमचा बंद करून दहा वाजता
बंद कर करा.
करा करा, आताच करा करा.
सेफ.
म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे जिथं होईल शक्य तिथं प्रेमाने किंवा काही ठिकाणी जिथं दमदाटी करून अशा पद्धतीने हे सगळं सुरू आहे. पण आता कॅमेरा समोर असणं स्वाभाविक आहे, दमदाटी करणारच नाही, कारण अण्णा तसे पुणेरी आहेत आणि पक्के पुणेकर आहेत, ते अशा गोष्टींना कधीच हे करत नाहीत, हे मी स्वतः बघितलेलं आहे. त्यामुळे आता ते अगदी त्या चौकात चाललेत आणि आव्हान करतायत सगळ्या दुकानदारांना सगळं बंद करण्याचं. बाकीच्या ठिकाणी मात्र अजून इतर शहराची उपनगराची जी भाग आहेत तिकडं अशाच पद्धतीने बंद करण्याचं कोणी आव्हान करतंय, कोणी जबरदस्ती करतंय, असे सगळे प्रकार सुरू आहेत. पण बंदला जर प्रतिसाद म्हणायचा झाला तर पुण्यामध्ये मार्केट यार्डात पूर्ण शंभर टक्के कडकडीत बंद, पण पेठा भागात संमिश्र बंद असं आपल्याला म्हणता येईल मिलिंद. अशा पद्धतीने <coughs> सॉरी हे सगळं बंदच, कारण महाविकास आघाडी तीन पक्ष आहेत आणि आणखीन एक दुसरं एक महत्वाचं पीएमपी सेवा बंद आहे, त्याच्यामुळे रिक्षावाल्यांचा आज चांगला व्यवसाय होतोय.
बर
काही ठिकाणी लुटण्याच्याही तक्रारी येतात, कारण लोकांना जावं लागतंय. शेवटी जे सरकारी खाजगी कार्यालय सुरू आहेत, सरकारी कार्यालय सुरू आहेत, काही पीएमपी बस सेवा बंद आहे, नंतर एसट्या सुरू आहेत बाहेरगावच्या आणि इतर ठिकाणचे जे आज कॉलेज सुरू होणार होती पुण्यातली, पण पालिकेने पुन्हा आदेश काढला की आज नाही उद्या, कारण मुलांची गैरसोय होईल आणि कारण पीएमपी बस सेवा बंद असणार आहे. आणि अशा पद्धतीने हे सगळं कार्यकर्ते आज पूर्ण शहरातून आपापल्या भागातली दुकानं बंद करून आवाहन करून सकाळी दुपारी बारा वाजता कलेक्टर ऑफिस समोर हे मोठी सभा घेणार आहेत महाविकास आघाडीचे तिन्ही पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते आणि अशा पद्धतीने पुण्यातला बंद यशस्वी करण्याचा महाविकास आघाडीचा प्रयत्न असणार आहे.
बर
मिलिंद.
बर बर चंद्रकांत, तू राहाच आपल्यासोबत. पुणेकरांचं प्रेम.